हिंजवडीमधून गेल्या काही वर्षामध्ये सदतीस कंपन्या स्थलांतरित झाल्याची बातमी झी चोवीस तासनं दाखवली होती. त्याची गंभीर दखल आता राज्य सरकारनं घेतली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज mumbai त हिंजवडीच्या पायाभूत सुविधांच्या प्रश्नावर बैठक झाली. कैलासपुरी आमचा प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. कैलास, या बैठकीत नेमकं काय झालं?
रेश्मा, खरं तर ही झी चोवीस तासच्या इम्पॅक्टची परिणाम म्हणावं लागेल की हिंजवडीच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या संदर्भात आज अखेर राज्य सरकारने बैठक घेतलेली आहे.
हो.
पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, पीएमआरडीए असेल किंवा विविध जे जे हिंजवडी संदर्भात वेगवेगळ्या पातळ्यांवरचे जे सरकारी यंत्रणा आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांची आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बरोबर बैठक झाली.
हम्म.
काहींनी व्हीसीद्वारे त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि हिंजवडीला ज्या ज्या अडचणी येत आहेत त्या सर्व अडचणींच्या प्रश्नांवर चर्चा जी आहे ती झालेली आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणखी एक जी बैठक आहे ती शुक्रवारी किंवा शनिवारी होईल अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे.
बरं
आणि हिंजवडीमध्ये ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या कशा इम्प्रूव्ह करता येतील या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. साहजिकच आहे, या बैठकीनंतर हिंजवडीमधल्या ज्या समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी काहीतरी मदत होईल अशी अपेक्षा सर्वजण व्यक्त करत आहेत. रेश्मा.
कैलास, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.